आता दिव्यानी खेळ खंय गेली?
दिव्यान येतात ती. अगे आजी या माकड हांबडूक पाठयला ना आमका. उपाय बघा, कुत्र्यांचं मेटअप आहे होय, कुत्र्यांचं मेटअप. हे बघ, मारामारी करा, मारामारी धरा एका माका. म्हणजे आपल्या पुढे रायडर असा ना, ते स्पर्धात्मक रायडर असत. आपण पुढे जायचो प्रयत्न केलो तर ते आणि पुढे जातले. पुढे जाणाऱ्यांका पुढे जाऊन दे काय हो. हात पाय माझे हयसे ST येता गो. आता ST होतो टायमिंग झालो. मंडळी, welcome back to our new vlog. आजचो व्लॉग आपलो संध्याकाळी चालू झालेलो करेक्ट 5 वाजता. आणि आज आपण चाललो मामाकडे जाऊचा असा. लास्ट टाइम आपण गेलेलो तेव्हा रात्रीचे गेलेलो, आता दुपारचे जातो. काम असा असा म्हणजे एक प्रोडक्ट असा मालवण स्टाईलचा, तर त्याचा शूट करूचा असा आणि त्या मामाकडे करूचा त्याच्यासाठी, कारण आजीक आमच्या डायबिटीस असा आणि ते प्रोडक्ट असत ते आजीकच देवचे असत. एकदम हेल्दी आणि जबरदस्त प्रोडक्ट कुठचे आहेत ते तुमका गेल्यानंतर दाखवते उतारल्यानंतर. आपल्यासोबत बाबू आणि पण असत, ते दुसऱ्या गाडीवरती असत, कारण बाबू लागतो शूट करूच्यासाठी. आणि आज आपण चाललो मुळदे टू बुडक्याची वाडी. आणि आज ऊन पडलेला असा आणि आता पाऊस गेलेलो असा. आजच्या ब्लॉगमध्ये सुद्धा पावसाची अपडेट दिलंय. खूप दिवसानंतर जीप दिसली, जिप्सी. पूर्ण रस्ता अडवून चलतात. खूप खराब रस्तो भेटलो ऑफ रोडच्या पुढचो. इकडे म्हणजे ना सिंधुदुर्गातले एक सुंदर रिसॉर्ट असा, कोकण हेरिटेज नावाने, एकदम मस्तच असा, जबरदस्त. ऐकान असताला तुम्ही इकडच्या ऐकान असत तर बुडक्याची वाडी रोडला असा. आणि मामाचं घर जवळ आमच्या घरापासून. लास्ट टाइमचो पहिलोच जर ब्लॉग बघितला पण तो रात्रीचो होतो, तुमका काय नीट कळाक नसताला. आणि तेव्हा सेटअप पण आपलं इनकम्प्लीट होतो पूर्णपणे. काय म्हणा, मामाकडे जाऊची मजा ही भरपूर वेगळीच असता. माझं शिक्षण पण मामाच्याच घराकडे झाला. आता ज्यांच्या ज्यांच्या मामाची घरं एकदम जवळ असत, दर सुट्टीक ते नक्की मामाकडेच गेले असतले.
सुट्टीचा आनंद घेऊ. आणि तेव्हा शाळा वगैरे चालू असता तेव्हा खूप मस्त असता, कारण सुट्टीत जायचा अभ्यास वगैरे काय असतात सुट्टीत दिवाळीचो तो मामाच्या घराकडे करायचो मस्त, आणि काय टेन्शन नसतं कामाचा वगैरे. पण जसे एक शाळा वगैरे सगळं सुट्टा मोठे होतो तसे कामाचं टेन्शन असतं भरपूर, सारखे योग पण मिळणार नाही. आम्ही सारखे पहिले रवाक वगैरे यायचो. मी एक दुसरीपर्यंत इकडेच होते, त्याच्यानंतर तुळसुली हायस्कूलला पण जेव्हा होते आपण आता इकडे राईड घेऊचो असा थोडंसं ऑफरोड असतो मामाच्या घराकडे जाताना. शिकक होते तेव्हा पण मी इकडे यायचे, खूप मजा करी. पण आता काय नाही, आता सगळा कामामुळे विस्कळीत, येऊक पण मिळणार नाही. तुम्ही तुमच्या मामाकडे जाताय काय नाही अजून कमेंट करून नक्की सांगा. कोणाकोणाचे मामा तर खूप लांब पण असतात, त्याच्यामुळे वर्षातनं एकदा वगैरे असाच जाणं होता. पण आमचा काय नाही, आमचं जवळ आहे, आम्ही सारखे येत असतो. पण आता कामानिमित्त वगैरे किंवा असेच येतो किंवा काय प्रॉब्लेम वगैरे असलो सारखे सारखे योग मिळणार नाही कामामुळे. आपण आता पोहोचत दिलो. इकडे भात वगैरे बघा, आईचे मामा असत ते. हा आमची गुरं असत खाली बघा. काय हो जसे काकी पोहोचलो. हे असं आमच्या मामाचं घर. गाडी डायरेक्ट पार्किंग मध्ये लावूया. आजोबा काय करतात?
काय करतो?
आजी नाही काय? माकड इले, माकड इले मा माकड. हे बघा लाल बॉटल लावून ठेवले नाही भिया गोय मनान वरती म्हणजे सगळे नारळ ढकलून घालतात. काय शिल्लक ठेवूक नाही रे. हो होड होड. बाबू दगड नाही मारूचो. भाऊ भाई आमचो खूप हळवो असा, दगड बिगड काय मारूचो नाही म्हणता. होड होड. हो कितको बारीक हा. ओय म्हणजे ते आमकाच वाकान बघतो. हे बघा कितकी पिल्ल असत छोटी छोटी बघा, दिसता का तुमका माहित नाही, खूप लांब होत.
किती होत? 1 2 3 4 5 6. ह्यो एक सो छोटो 7. हे बाबू होडे कितके बारके बारके होते एकदम. आणि जास्वंदीची फुलं बघा पूर्ण ही भरलेली असत जास्वंदीच्या फुलांनी. हे बघा जास्वंद पळत. हा काकी ताट घेऊन वाजयत. हा हो आमच्याच मागे येतीत, आमच्यावर अटॅक करतीत. ती अगे आजी माकड हांबडूक पाठयला ना आमका. पाय बघा खंय पळातो देव बघ हयसरच होत. हय ठेवतोय काय करतले वाटत. मंडळी माकड आंबडलो आणि आता चाललो घराक. सूर्य मावळते गेलो. शूट कंप्लीट केलो. प्रोडक्ट दाखवते म्हणून चांगलं आहे पण घाई गडबडीत राहला. आणि प्रोडक्ट तुमका इंस्टाग्रामवरती बघूक मिळतले, इंस्टाग्राम मेन्शन करते, तिकडे तुम्ही जाऊन बघू शकताय. आणि मागवचे असले तर नक्कीच मागवू शकताय. खूप सुंदरच ब्रँड असं एकदमच. कुत्र्यांचं मेटअप आहे होय,
काय ना?
कुत्र्यांचं मेटअप.
किती बघ.
हे बघ मारामारी करा, मारामारी धरा एका माका. मामीन अटॅक करून गंगा लायला मग अशी. चला आता चांगल्या रोडवरती येलो, आता घराक जाऊया. मेन काम असा शूट
आता मोठी.
म्हणजे आपल्या पुढे रायडर असा ना, ते स्पर्धात्मक रायडर असत. आपण पुढे जायचो प्रयत्न केलो तर ते आणि पुढे जातले, पुढे जाणाऱ्यांका पुढे जाऊन दे, आमका काही एक गाय नाही पण आरामात गेलो तरी चालता.
त्या जागेर माका दे ना थंय झालं.
काय हो हात पाय माझे
तू पाठी बसतलो गो.
हयसे ST येता गो, आता ST होतो टायमिंग झालो, पाडून घातलं असतं कर.
एसटी गेली 5 वाजले, 5:30 होत.
आताच येतले 5:30 येता ST. बघू जाता बघ खोटांग ते आल्या. आणि बरं मामाच्या रस्त्याकत मागलंस.
आमच्या रस्त्यात आमच्या इथं गाडी चालूच असतं.
मंडळी दिव्याक गाडी चालवची हा, आमचे पाय वर करशील.
मला रस्तो बघ, मोठो रस्तो हा थंय माग.
काला
बरो रस्तो बघून सांग देव.
मला सांगणार ते पुढे म्हणा
हा पुढे अडे अरुंद रस्ते होत.
मागे तर मांजूरवाडीत नाही इथलं आता जायचं.
तेव्हा ST होतो टायमिंग जाऊक नाही होतो. सूर्य बघ. बोलता बोलता मंडळी आम्ही आमच्या गावात येऊन पोहोचलो. लेफ्ट घ्यायचो आता. दिव्याचं काहीतरी सामान घ्यायचा मंडळी. बाबा जनरल स्टोअर.
घेऊ काय?
बघ काय ते घे.
फॅमिली पॅक असतात ते विकते.
मंडळी दुकानात जी वस्तू घेऊची होती ती गावाकच नाही. काय होय होता? डालडा नाही हा,
काय बनवतात काय माहिती.
नाही हा.
नाही होता दुकानात.
आईस्क्रीम
आईस्क्रीम पण नाही.
अरे बापरे,
कपात काय नाही तर चांगलं
गरमीच्या दिवसात आईस्क्रीम नाही.
काय गावात नाही.
काहीच पाहिजे होतं ते मिळालं नाही.
ग्लास आमच्याकडेच राहिली.
होय रे होय, प्रमोशनसाठी ग्लास आणलेलो घराकडनं, ती इसरान इलो मामाकडेच. मितू इलव घराच्या जवळ एकदम. काल वायज आपण उशिरा इल्लेलो घराकडे कालच्या ब्लॉग मध्ये. काल आम्ही उशिरा इल्लेलो वायच फिरान. सूर्य सूर्य भडक दिसता पावशी.
गेलता.
पोहोचलो.
चला बघतो.
चला.